भारत क्रिकेट सामना जिंकल्याचा आनंद साजरा करणाऱ्या विद्यार्थ्यांना मारहाण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे. दंगल भडकवण्याचा प्रयत्न करणे आणि इतर गंभीर कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नांदेड शहरातील श्रीनगर भागातील एका हॉस्टेलमधील विद्यार्थी रात्री हॉस्टेलच्या छतावर भारत क्रिकेट सामना जिंकल्याच्या आनंदात जल्लोष करत होते. अचानक 15 ते 20 जणांचे टोळके हॉस्टेलमध्ये शिरले आणि त्यांनी छताचा दरवाजा तोडून विद्यार्थ्यांना मारहाण केली. घाबरलेले विद्यार्थी पायऱ्यावरून खाली उतरले तेव्हा हे टोळके विद्यार्थ्यांना मारहाण करत होते. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. काल सायंकाळपर्यंत या प्रकरणात गुन्हा दाखल झाला नव्हता, पण मारहाणीचा CCTV video viral झाल्यानंतर भाजपचे पदाधिकारी मिलिंद देशमुख, प्रवीण साले, साहेबराव गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते पोलीस ठाण्यात दाखल झाले. त्यांनी वरिष्ठ पोलिसांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली. त्यानंतर अतिरिक्त पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी पोलीस स्टेशनमध्ये येऊन सूचना दिल्या. भाग्यनगर पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याआधीच 5 आरोपींना ताब्यात घेतले होते. 5 पैकी 2 आरोपी अल्पवयीन आहेत. या प्रकरणी पोलिसांनी दंगल भडकवणे, घरात घुसून मारहाण करणे यासारख्या गंभीर कलमानुसार गुन्हे दाखल केले असून इतर आरोपींचा शोध सुरू आहे.
घटना घडली.
रात्री India versus South Africa match होती. जिंकल्यामुळं बाजूच्या बिल्डिंगमध्ये साईडच्या आजूबाजूला आहे ना, तिथे एन्जॉय करू लागले होते. तो आम्ही वर गेलो होतो. वर गेल्यामुळं मग आम्ही पण बघू लागलो होतो, तर बाजूच्या बिल्डिंगमध्ये खाली आले मुस्लिम कास्टचे, तर डायरेक्ट येऊन मारहाण चालू केली. आम्ही आमच्या पण बिल्डिंगमध्ये येतात म्हणून आम्ही वर वर थांबलो होतो. मग दरवाजा लावून घेतलो. मग नंतर आम्हाला पण मारतात म्हणून आम्ही खाली साईडला लपलो होतो. दरवाजा तोडून डायरेक्ट मारहाण केलेत आम्हाला.
तुला कुठं मारलं, काय मारलं?
बॅक साईडला मारलं पुरं पाठ.
विकास शेकू मडावी, राहणार श्रीनगर, नांदेड. काल आम्ही भारत आणि साऊथ आफ्रिका यांचं फायनल मॅच होतं वर्ल्ड कपचं, ते आम्ही एन्जॉय करायसाठी वरतं उभे होते आम्ही. तर बघितले आजूबाजूच्या सर्व मुलं सलाफर आले होते, तर ते एन्जॉय करत होते, आम्ही नुसतं बघत होते आम्ही. तर अचानक खालून 7-8 मुलं आले आणि आम्हाला मारायला सुरुवात केली. आम्ही काही एक शब्द बोलण्याच्या आधी आम्हाला मारायला सुरुवात केली.
कुठं मारलं तुला?
मला हाताला लागलेलं आहे, हे बघा इथे.
माझं नाव पाटील कपिल, राहणार श्रीनगर. काल रात्री Bharat versus South Africa final match असल्यामुळे भारताचा विजय झाल्यामुळे आम्ही सर्व मित्र वर गेलो होतो. म्हणजे आजूबाजूचे सर्वजण मौज मस्ती हे करू लागले होते, ते पाहण्यासाठी आम्ही वर गेलो होतो.
तेवढ्यात खालून 10-15 मुलं येऊन त्यांनी आजूबाजूच्या मुलांना अचानक मारहाण चालू केली व ते तसेच आमच्या बिल्डिंगमध्ये पण आले होते. ते येऊ लागलेले बघून आम्ही आमचा जे स्लॅबचा वरचा दरवाजा आहे तो लावून घेतला होता. मग आम्ही पण 15 7-8 जण होतो वर. ते दरवाजा आम्ही लावून घेतला व ते तोडून आमच्याकडे आले व आम्हाला पण मारहाण करायला चालू केली. आणि अशामध्ये तो मारत असताना मी त्याचा जे लाकूड होता ते पकडला होता, म्हणून मला पण थोडाफार मुका मार बसले.
सर, काय घटना घडली?
माझं नाव गजानन यादवराव देगलूरकर. मी राहणार श्रीनगर, नांदेड. काल रात्री भारत आणि साऊथ आफ्रिकेचा वर्ल्ड कपचा फायनल मॅच चालू होता. त्याच्यानंतर भारताने मॅच जिंकल्यानंतर आमच्या इथे श्रीनगरला काही मुलं शैक्षणिक विद्यार्थी शिकण्यासाठी काही विद्यार्थी भाड्याने राहतात आमच्याकडे. तर ती मुलं आमच्या छतावरती आनंद साजरा करत होते. तर तितक्यामध्येच आमच्या गल्लीत दोन गल्ली सोडून काही 20 ते 25 मुलं अचानक आमच्या घरामध्ये घुसून दहशत निर्माण केली त्यांनी. आणि माझ्या तिथं सध्याला आई वडील, वृद्ध आई वडील राहतात, म्हातारे म्हातारी आई वडील राहतात तिथं, त्यांना चालता वगैरे येत नाही. तर ते तिथे येऊन त्यांनी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. 20 ते 25 मुलं अचानक घरात शिरले, त्यांनी दरवाजाची तोडफोड केली आणि तिथे राहणाऱ्या जे विद्यार्थी आहेत त्यांना मारहाण केली आणि एकंदरीत दहशत निर्माण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला 20 ते 25 मुलांनी. आणि त्याचं पूर्ण आमच्या घरीच कॅमेरे असल्यामुळे ते पूर्ण CCTV footage आलेलं आहे, ते कॅमेऱ्यामध्ये कैद झालेले आहेत.
रात्री दक्षिण आफ्रिका आणि भारत यांचा क्रिकेट मॅच चालू होता. भारतानं मॅच जिंकल्यामुळं माझ्याकडे जे भाडोकरू मुलं आहेत ते आपल्या स्लॅबवरी आनंदोत्सव साजरा करत, 10-15 पोरं होती वरी डान्स करत, गाणे म्हणत थांबली होती, सेलिब्रेशन करत. त्यावेळेस बाहेरून एक 5-25 पोरं आले एकदम बाहेरल्या गेटपासून आणि वर आले की त्या मोरा तुम्ही का ओरडाले, का चिरकालेत म्हणले की एकदम मारायला सुरुवात केली त्यांनी. 7-8 पोराला मारले त्यांनी. काही लोकांना थापडा मारले, काही पाठीत मारले. नाही ते आता ते हमेशा कसं आहे, मागे माझे एक बारकी बोळ आहे, हे बाजूला एक ओपन प्लाट आहे. त्या ओपन प्लाटमध्ये रोज संध्याकाळी लोक पोरं गल्लीमध्ये रिकामी पोरं 11-12च्या पुढून दारू पीत बसतात, पाण्याची बॉटल आणतात, पाणी पोत आणतात, शिशा पीत बसतात. मागल्या बाजूला बारकी बोळ आहे, त्या बोळीमध्ये देखील रोज तिथं गुटखा खाणे, दारू पिणे आणि गांजा ओढणे हे कार्यक्रम करत असतात पोरं. आणि काही
दरवाजा वगैरे काय तोडला?
वर आता हे पोरं वर धिंगाणा केले, वरी गेले, वरी हे पोरं चालले म्हणून काय केलं, स्लॅबवरचे पोरं सगळे दार लावून घेतले वरी स्लॅबचा. तर त्याने हे दार काढ म्हणजे काढायला पोरी, त्याने मग स्लॅबला दरवाजाला मारून दार तोड टाकून दिले त्यांनी.
हा एक श्रीनगर एरियामध्ये एक देगलूरकर म्हणूनचे एक PG होता, ज्यांच्यावर की फर्स्ट फ्लोअरवर काही मुले राहत होता आणि क्रिकेटचे मॅच संपल्यानंतर ते काही सेलिब्रेशन वगैरे करत होता जवळपास 12 वाजता, 11:30 12 वाजता जवळपास रात्रीमध्ये. आणि सेलिब्रेशनमध्ये पटाका आणि ते हुल्लडबाजी थोडंसं चालू होता. ते जे ऑब्जेक्शन जे नेबर्स होता त्यांचे शेजारी, त्यांनी ऑब्जेक्शन घेतला की नाही, तुम्ही थोडा शांत राहा, इतके रात्री जास्त झालेला आहे. आणि त्या आपसात थोडा वादावादी झाला की तुम्ही शांत राहा, ते म्हणतो नाही शांत नाही राहणार, असा तसा काही वाद झाला. आणि ते जवळपास 15 ते 20 मूल ते वरती गेला फर्स्ट फ्लोअरवर आणि त्यांना झपटाझपटी बाचाबाची असा इन्सिडेंट घडलेला आहे. आणि याबाबत एक CCTV फुटेजसुद्धा व्हायरल झालेली आहे. त्यामध्ये दिसतो की एक ग्रुप ऑफ यूथ ते वरती फर्स्ट फ्लोअरवर गेलेला आहे आणि बाचाबाची झालेला आहे, त्यांच्याबाबत वाद झालेला आहे, भांडण झालेलं आहे. आणि यावर एक पोलीस स्टेशन स्ट्रिक्ट कॉग्निजन्स घेऊन एक गुन्हा ऑलरेडी दाखल केलेला आहे भाग्यनगर पोलीस स्टेशनमध्ये. ते गुन्हा क्राईम नंबर आहे 283/2024. त्यामध्ये 143, 147 असा राईटचे सेक्शन, मारहाणचे सेक्शन, तोडफोड करण्याची सेक्शन असा एक स्ट्रॉंग गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामध्ये 5 आरोपी ऑलरेडी ताब्यात आहे, ज्यामध्ये की 3 मेजर आहे आणि 2 मायनर आहे. आणखी जास्त आरोपी निष्पन्न करून आणि त्यांच्यावर पुढील कारवाई होणार. त्यामध्ये तपास वगैरे चालू आहे आणि सिनियर ऑफिसर्स, मी सुद्धा आणि SDPO, PI सर्व स्पॉट व्हिजिट केलेला आहे आणि हा सारखा इन्सिडेंट पुढे होणार नाही याबद्दल खात्री केलेली आहे.
स्पर्श जाणावा अशी आभूषणी भेटवस्तू ही शुद्ध चांदीची ही.
Sudhakar Gopinathrao Tak and sons, Dhanorkar, Sarafa Bazar Holi आणि श्रीनगर शाखा नांदेड.
सुधाकर गोपीनाथ.